हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे मी वाटाणे निवडून ठेवत आहे सकाळसाठी. तर सकाळी डब्यासाठी बनवायचे आहे वाटाणा आणि पनीरची भाजी, म्हणजेच मटर पनीरची भाजी. आणि आज डीमार्टला गेलो होतो, त्यामुळे येताना दोन पॅकेट पनीरसुद्धा आणलं होतं. त्या त्यामुळे त्यांना डब्यासाठी पनीर आणि वाटाण्याची भाजी हवी होती. आणि वाटण वगैरे जे आहे ते सगळं उद्या सकाळी जमणार नाही, त्यामुळे रात्रीच बनवून ठेवणार आहे. आणि जसं की मी सांगितलं, डीमार्टला जाऊन आल्यामुळे इथे दोनशे ग्रॅम इथे अख्खे धनेसुद्धा आणलेले आहे. आणि दर दर महिन्याला धना पावडर जे आहे ते मी घरीच बनवत असते. धने भाजून झाल्यानंतर इथे माझ्या भाकरी देखील बनवून झालेल्या आहेत आणि तवा गरम आहे, त्यामुळे मी ते वाटण जे आहे ते भाजून घेणार आहे. त्यामध्ये आपण कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि जे थोडेसे मी धने ठेवले होते अख्खे, तर ते सुद्धा वाटणामध्ये टाकून घेणार आहे. आणि भाकरी केल्यामुळे तवा जो आहे तो थोडासा काळा झालेला आहे. आणि आता याच तव्यावरती आपण कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत. आणि लास्टला या वाटणामध्ये कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने छान असं वाटून जे आहे ते बनवून ठेवणार आहे मी आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
इथे एक बरणी घेतलेली आहे आणि या बरणीमध्ये आपण जे धने बारीक वाटून घेतलेले आहेत तर या म बरणीमध्ये ठेवायचे आहेत. आणि छान महिनाभर अशी आपली धना पावडर जी आहे ती चालते. तर आज भाजीमध्ये मुगाची, अख्ख्या मुगाची थोडीशी पातळसर अशी भाजी बनवणार आहे. त्यामुळे इथे मूग जे आहेत ते कुकरमध्ये शिजवून घेतले आहेत आणि शिजताना त्यामध्ये टोमॅटो देखील टाकला आहे. म्हणजे छान असं टोमॅटो त्यामध्ये त्याचा स्वाद जो आहे तो उतरतो. आणि कढईमध्ये मी कढीपत्ता आणि आपलं जे वाटण आहे आधीचं बनवलेलं होतं फ्रीजमध्ये माझ्याकडे, तर ते मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण एक एक करून आपले मसाले टाकून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण टाकलेलं आहे इथे हिंग, त्यानंतर हळद, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि गरम मसाला देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि वाटण जे आहे आपलं ते छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हो, मीठ देखील मी आत्ताच टाकलेलं आहे वाटणामध्ये. त्यानंतर तुम्ही टेस्ट करून यामध्ये मीठ जे आहे तर ते वरनं टाकू शकता. तर छान असा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मसाला तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला जे आपण शिजवलेले मूग घेतलेले आहेत तर ते यामध्ये टाकायचे आहेत. आणि पुरेसं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आपण यामध्ये टाकायचं आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. खूप छान अशी भाजी लागते ही. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ही भाजी सुकी देखील याच पद्धतीमध्ये करू शकता.
तर भाजीवरती आता झाकण ठेवून छान अशी त्याला आपण उकळी काढून घेणार आहोत. दोन तीन मिनटं भाजी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे अख्ख्या मुगाची रस्सा भाजी. आणि हो, ज्यांनी ज्यांनी आपल्या अजिंठा लेणी आणि वेरूळ लेणीचा व्लॉग बघितला नाही आहे तर त्यांनी जाऊन तो पहा. खूप छान असा व्लॉग झालेला आहे. आणि लवकरच भेटूया आपण आणखीन एका अशा छानशा व्लॉगमध्ये.
Till then, bye.